सदस्य तुषारजी राठोड.
महोदय, अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यावर होणाऱ्या चर्चेच्या निमित्तानं राज्याच्या उद्योग विभाग आणि सन्माननीय उद्योगमंत्री यांना मला या ठिकाणी विनंती करायची आहे की माझ्या मतदारसंघातील मुखेड तालुका हा आवर्षण प्रवण क्षेत्र आहे आणि या तालुक्यामध्ये पंच्याण्णव शहाण्णव टक्के जमीन ही खरीपची आहे आणि केवळ चार ते पाच टक्के जमीन ही रबी क्षेत्र आहे.
हो, शेवटचं घेऊया आता.
त्यामुळं खरीपचं पीक निघाल्यानंतर शेतकऱ्यांच्या हाताला काम उरत नाही.
लोक भरपूर आहेत अजून. नाही नाही, आता संपवा लागेल. रिप्लाय चालू करा.
दीड लाखापेक्षा अधिक मजूर प्रत्येक वर्षी या तालुक्यातमधून स्थलांतरित होतात आणि त्यामुळं या हे स्थलांतर थांबवण्यासाठी व त्यांच्या हाताला काम देण्यासाठी एखादा मोठा उद्योग या तालुक्यामध्ये येणं गरजेचं आहे.
बोला.
राज्याच्या उद्योग विभागाकडं आम्ही एम I D सीची मागणी केली होती आणि याचा प्रस्ताव सकारात्मकपणे उद्योग विभागाकडे आम्ही आम्ही सादर केलेला आहे. तर माझी आपल्या निमित्तानं उद्योग मंत्र्यांना आणि उद्योग विभागाला विभागाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी या ठिकाणी एम I D सीला मंजुरी द्यावी व या एम I D सीमध्ये एखादा मोठा उद्योग सुरू करून स्थलांतरित होणाऱ्या कामगारांच्या हाताला काम देण्यासाठी या ठिकाणी रोजगाराची निर्मिती करावी अशी विनंती करतो.
साहेब, त्यांचं झाल्यावर
धन्यवाद.